नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मज्जेत आहेत का? बघा ना, आता उन्हाळा पण खूप जाणवायला लागलाय. मी आज बाळांनो तुम्हाला आहे ना एक मिनिटात सरबत बनल अशी पावडर बनवून दाखवणार आहे. दुपारच्या पारी अशा आपल्याकडे पाहुणे आले ना, मग आपण काय करायचं, असा चुटकीत सरबत बनल असा बनवायचा. चला मी आता बाहेर आहे ना वाट्यावर बसते आणि तुम्हाला सरबतची पावडर बनवून दाखवते. इथं आहे ना मी असे चार पाच पिकलेले लिंब घेतले, याचा आहे ना रस काढून घेऊ. हे बघा, मी अर्धी वाटी ना लिंबाचा रस काढून घेतला आहे. अर्धी वाटी लिंबाच्या रसाला आहे ना हे दोन वाट्या साखर घेतली. एक ही लिंबाचा रस आहे ना, तर मग आपले चार विषय साखर घ्यायची. आता ही साखर आणि लिंबाचा रस या ताटात घालू. याला आहे ना असं मिक्स करायचं आणि चांगलं ताटात पसरून घ्यायचं. हे ताट आहे ना असंच रात्रभर सावलीमध्ये ठेवून द्यायचं, मग हे मिश्रण आहे ना चांगलं घट्ट होईल. बाळांनो, हे मिश्रण आहे ना तुमच्यासाठी मी कालच तयार करून ठेवलं होतं. बघा किती घट्ट तयार झालंय. आता हे मिश्रण आहे ना याच्यात ह्या भांड्यात घालू आणि याला आहे ना मिक्सरला फिरून घेऊ. हे बघा, आपली सरबताची पावडर तयार आहे आणि चांगली अशा स्वच्छ बरणीत भरून ठेवायची, मग तीन चार महिने टिकती. आता आपली आहे ना ही पावडर तयार झाली. आता तुम्हाला मी आहे ना एकच मिनिटात सरबत बनवून दाखवते. आता ही एक एक चमचा पावडर आहे ना ही दोन्ही ग्लास मध्ये घालू. याच्यामध्ये आहे ना ही माठातलं गार पाणी घालू.
याला चमच्याने हलवून घेऊ. वरून हे भिजवलेला सब्जा घालू. मी लिंबाच्या चकल्या ठेवल्या आहेत, आता ना हे पुदिना ठेवू. पुदिना नाही ना छान दिसत. बाळांनो, आपलं थंडगार सरबत तयार आहे, या प्यायला. बघा बाळांनो, ही सरबत बनवायला किती सोपं आहे. नुसती बरणी उघडायची, एक चमचा पावडर घालायची त्याच्यामध्ये आणि बनवायचं सरबत. बनवायला किती सोपं आहे बरं. तुम्ही पण हे उन्हाळ्यामध्ये आहे ना असं सरबत नक्की बनवा. अरे वा, लईच भारी बनलाय. आणि तुमचा सरबत कसा बनला मला आहे ना नक्की सांगा. तुम्हाला आहे ना बाळांनो माझी सरबत पावडर आवडली असती ना तर लाईक करा आणि शेअर करा. चॅनलला माझ्या आहे ना सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन दाबायला विसरू नका. बाळांनो, आपल्या आजीचे आहेत ना घरगुती गावरान पद्धतीने बनवलेले व्हेज आणि नॉन व्हेज आपल्याकडे आहेत ना असे भरपूर सारे मसाले विक्रीसाठी आहेत. हे सर्व मसाले आहेत ना तुमच्या आग्रहामुळेच बनवलेत मी. खाली मी आहे ना नंबर दिलेला आहे, त्याच्यावर मसाले आहेत ना पटपट ऑर्डर करा. तुम्हाला मसाले कसे वाटले हे आहेत ना आजीशी शेअर करा. चला आता भेटू दुसऱ्या रेसिपीला. Bye bye.